नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो 27 September, आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमधील पावसाचा जोर आहे तो कमी होणार आहे, तर काही ठिकाणी आजही जोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, ज्या काही कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पाऊस पडत होता हा कमी दाब आपण स्क्रीनवर बघू शकता उत्तर पश्चिम दिशेला सरकलेला आहे. त्यामुळे साहजिकच पाऊस देखील या भागांमध्ये होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि उत्तरी परिसरामध्ये आज पावसाचा जोर जास्त राहणार आहे. त्याचबरोबर इतरत्र देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये काही ठिकाणी दुपारनंतर पाऊस आहे, काही ठिकाणी सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो आजही उत्तर कोकण आणि उत्तर कोकणालगतच्या भागांना अलर्ट आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून जोरदार ते अतिजोरदार पाऊस पालघर, वसई विरार आणि आसपासचा परिसर, त्यामध्ये शापाले तसेच पिलीव, वाडा, शहापूर, इगतपुरी, अंबरनाथ, ठाणे या परिसरामध्ये जोरदार पावसाचा, संततधार पावसाचा अलर्ट आहे. डहाणूच्या दक्षिण परिसरामध्ये, मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आजही जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. सकाळपासूनच जोर या परिसरामध्ये असणार आहे. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, राजूर, सिन्नरचा आसपासचा भाग, नाशिकच्या शहराचा परिसर काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. निफाड, मालसाकोरे, लासलगाव, देवगाव या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आहे. अधूनमधून काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरातील पावसाचा जोर आहे तो आज कमी राहण्याची शक्यता आहे. फक्त कोकणालगतचा भाग जो आहे पश्चिम पट्टा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा जोर आज कमी राहणार आहे. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर इतरत्र हलक्या पावसाचे वातावरण आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण हे बघायला मिळत आहे. या व्यतिरिक्त उत्तरी भागामध्ये देखील मित्रांनो आज पाऊस राहणार आहे. दुपारी आणि दुपारनंतर काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे.
त्यामध्ये नाशिकचा पश्चिम पट्ट्यामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर राहील. अहवा, नवापूर तसेच नंदुरबार या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. जास्त जोर नंदुरबारचा एकदम कडेचा तो काही पश्चिम उत्तर भाग आहे, धाडगाव वगैरे गुजरात लगतचा भाग या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शिरपूर, शेंदवा, खारगाव, जळगाव या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. ते पण वातावरण विखुरून जाताना बघायला मिळत आहे दुपारनंतर. धुळ्याच्या आसपासच्या परिसरात देखील आपल्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये आज पावसाचा जोर राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे सर्वदूर पाऊस नाही, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. वाशिम आणि यवतमाळमध्ये आज पावसाचा जोर हळूहळू दुपार संध्याकाळपर्यंत कमी होताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणीच हलका पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आज पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. पावसाचा जोर आज मराठवाड्यात देखील कमी होण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात सर्वच भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. हा पाऊस फक्त काही काही ठिकाणीच बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर कमीच राहणार आहे. संध्याकाळी देखील पाऊस कमीच राहणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे फक्त काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, तो पण हलक्या स्वरूपाचा. नागपूर विभागामध्ये उत्तर परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, नागपूरचा उत्तर भाग, गोंदिया आणि भंडाऱ्याच्या काही परिसरामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. या भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो आज कमी होण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो फक्त राहील नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत पाऊस आहे. तर हा जो पालघर, डहाणू आणि वाडा हा परिसर आहे, वाड्याचा उत्तर भाग, इगतपुरीचा उत्तर सिल्वासा हा जो मधला पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये मित्रांनो संततधार स्वरूपाचा पाऊस आजही शक्यता आहे. दिवसभर संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.